सावली उन्हामध्ये तशी तू माझ्या मनी, थेंबल वार तू दवाचा. अबोली फुलामध्ये तशी तू माझ्या मनी, मोह बेधुंद तू मनाचा. विखरून चांदरात काळजात माझिया मोहरे चेहरा तुझा. सावली उन्हामध्ये तशी तू माझ्या मनी, थेंबल वार तू दवाचा.
DC Music.
हाय.
DC Music.
ਜੋ ਦਿਲ ਦੀਆਂ ਜਾਣ ਲਵੇ, ਉਹਨੂੰ ਸਮਝਾਇਆ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ।
भावांनो नमस्ते.
ਤਾਂ ਫਿਰ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ।
काय चाललंय मग? उन्हाळ्याचं?
ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ ਸੱਜਣ, ਅਜ਼ਮਾਇਆ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ।
कामाचं ह्याचं सगळं व्यवस्थित आहे ना?
ਲਫ਼ਜ਼ਾਂ ਵਿੱਚ ਫਰਮਾਇਆ ਨਹੀਂ।
दीपक भाई नमस्ते, जयशंकर. जेवण झालं का भावांनो? आपल्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करत जावा.
ਫਿਕਰਾਂ ਕਿਉਂ ਕਰਦਾ?
लवकरात लवकर आपण नवीन काहीतरी चालू करणार आहे
ਖੁਦ ਡਰਦਾ ਏ
तुमच्या मनोरंजनासाठी.
ਕਰਦਾ ਕੋਈ ਤੇਰਾ ਵੀ ਕਰਦਾ।
थोड्या दिवस चॅनल स्टॉपच केला.
ਤੇਰਾ ਵੀ ਕਰਦਾ ਏ। ਜਿਨ੍ਹਾਂ
बघू आता नवीन काहीतरी चालू करायचं आहे.
ਕੋਈ ਕਰਦਾ ਏ।
सारखंच बैलगाडा शर्यत काय होतं, शर्यतीच्या मैदानावरती आपल्याला कंटिन्यू जाता येत नाही. कामधंद्यातनं वेळ भेटला किंवा जवळपास मैदान असले तरच आपण जातो आणि आपणच मैदानावरती गेलो नाही तर व्हिडिओ म्हणजे कशाच्या आधारावरती बनवणार, बरोबर ना? कधी कधी चुकीची माहिती आपण पब्लिक समोर देऊ शकत नाही ना. त्याच्यामुळं म्हटलं की तो विषय थोडा स्टॉपच करावा आणि स्वतःचा काहीतरी कंटेंट नवीन चालू करावा. तर तुम्ही बैलगाडा शर्यतीच्या माझं मी जी व्हिडिओ बनवायचो त्या व्हिडिओला तुम्ही जसं सपोर्ट करायचा ना, तसंच माझ्या दुसऱ्या कंटेंटला पण सपोर्ट करा. एवढीच इच्छा आहे, बाकी काय नाही. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं माझे 7000 सबस्क्रायबर झाले. मी सार्थक काय करतोय? सार्थक <laughs> काय चाललंय?
ਜੋ ਤੇਰੇ ਬਿਨ ਲੰਘਾਇਆ
लवकरात लवकर काहीतरी चालू करणार आहे, कॉमेडी कंटेंट असेल आपला. कारण की बैलगाडा शर्यतीचं कसं होतं की आपण मैदानावरती गेलो नाही, चुकीचे व्हिडिओ बनवले तर कदाचित भांडण लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपण काही एवढे म्हणजे खालच्या पातळीची माणसं नाही की आपल्यामुळं कोणाच्यात भांडण भांडण तंटा व्हावा म्हणून. त्याच्यामुळं खरं तर तो विषय डोक्यातून काढला. लवकरात लवकर काहीतरी नवीन करायचं एवढं डोक्यात आहे. फक्त तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे.
तुमच्या सगळ्यांनी प्रेम दिलं चॅनलला, म्हणून तुमच्या सगळ्यांमुळे 7000 सबस्क्रायबर झाले. असे अजून सबस्क्रायबर वाढावेत एवढीच इच्छा अपेक्षा करतो मी. बाकी काय चाललंय मग तुमचं? तुम्ही नुसतंच लाईव्हला ॲड होता, काय बोलत नाही, काय नाही, काय मेसेज करत नाही. ओळखत नाही म्हणून मेसेज करत नाही का? का ओळखता म्हणून मेसेज करत नाही? ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तसे बरेच माणसं झाले आणि काय काय ओळखीची माणसं दूर झाली. असू द्या, जे आपले आहेत ते आपल्यापाशीच राहणार, जे आपले नाहीत ते आपल्याला सोडून जाणारच ना. एवढं काय तेव्हा. आयुष्यातून जुनी माणसं गेल्याशिवाय पण नवीन माणसं आयुष्यात येत नाहीत, एवढं खरं आहे. तुम्हाला खरं माझे व्हिडिओ आवडतात का, मी जे व्हिडिओ बनवतो ते? आवडत असतील तर नक्की सांगा लाईव्ह चॅटमध्ये. तुमचं कोणतं कोणतं गाव आहे मित्रांनो? एक पण रिप्लाय नाही का? सगळे नाराजच आहेत काय? तुमच्याशी बोलतोय भावांनो, तुम्हाला वेळच नाही.
ਕਾਫਿਰ ਨਜ਼ਰਾਂ ਨੂੰ ਜਿਵੇਂ ਕੁਝ ਨਜ਼ਰ ਨਾ ਆਉਂਦਾ ਏ।
इन्स्टाला लाईव्ह आल्यावरती बोलताना इथं यूट्यूबला काय होतंय?
ਲੰਘਾਉਂਦਾ ਏ। ਖੁਦ ਗਰਜ਼ੀ ਏ ਜਾਂ ਫਰਜ਼ੀ ਏ, ਜਦੋਂ ਆਪ ਵਿਖਾਉਂਦਾ ਏ।
आज म्हटलं मित्रांसाठी वेळ काढावा, गप्पा मारावेत त्यांच्याशी आणि त्यांच्या सगळ्यांच्या प्रेमामुळेच खरं तर आज आपण इथपर्यंत पोचलो. त्यांना कुठे वेळ आहे गप्पा मारायला? सगळे बिझी माणसं झालेत, एकमेकांना बोलाय टाइम नाही कुणाकडं. पहिले वेगळं होतं, पहिले माणसं फ्री होती, एकमेकांसोबत बोलायची, विचारपूस करायची. पण आत्ता माणसे एकटी एकटी झाल्यात, कोणालाच कोणाचं काय घेणं नाही देणं नाही. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये बिझी आहे. प्रत्येकाच्या मागं काय ना काहीतरी जबाबदारी आहेत. जबाबदारी असल्या तरी असं नाही की माणसाने माणुसकी सोडली पाहिजे. त्यातून पण थोडा वेळ काढला पाहिजे. आणि जन्म एकदाच आहे, परत परत नाही.
लाईफमध्ये माणसाने त्यांची कदर करायला शिका. मेलं की गेलं मग. परत कोण कोणाच्या लाईफमध्ये येत नाही. बाकी काय मग? बाकी बरं चाललंय का? रिप्लाय द्यायला का? तुमच्याशी बोलतोय. एक पण रिप्लाय नाही. जबरदस्तीने ॲड होता काय माझ्या लाईव्हला काय माहिती. म्हटलं तुमच्याशी गप्पा माराव्या, पण ह्या दोनच भावांनी मेसेज केला, सार्थकने एक केला आणि दीपक भाईने एक केला. बाकीच्यांचा एक पण मेसेज नाही कोणाचा. बाकीचे काय बिझी आहेत काय सगळे? नाही, तसं पण बिझी राहिलं पाहिजे माणसाने लाईफमध्ये. आपण जर का फ्री राहिलो तर माणसाला आपली व्हॅल्यू नसते ना. त्याच्यामुळे बिझी असणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपापल्या कामात बिझी राहायचं. आपापल्या कामात जर बिझी राहिलं तरच आहे, नाहीतर काय नाही. माणसं फक्त कामापुरतं जवळ येतात, काम झालं की लांब निघून जातात. तर तसं नाही काय करायचं. Focus on your work. आपल्या कामावरती लक्ष द्यायचं, दुसरं काय तेव्हा, बरोबर ना? काम आहे तर सगळं, नाही तर काय नाही. कारण ते काम केलेल्या चार पैशांवरतीच आपलं घर चालत असतं. पण आपण कामधंदाच नाही केला तर कुठनं चार पैसे येणार आहेत, असं पण आहे ना. आयुष्यात पैसा पण तेवढाच महत्त्वाचा आहे जेवढं बाकीच्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्रायबर केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नवीन नवीन कंटेंट नक्कीच बनवू आपण. बाकी काय मग? बाकी बरं आहे का सर्वांचं? कामामुळं आता पहिल्यागत वेळ भेटत नाही की व्हिडिओ बनवायला.
आणि त्याच्यामुळं थोडंसं म्हटलं की थोडे दिवस थांबूच्या, उगाच काहीतरी बनवण्यापेक्षा काहीतरी चांगलं बनवायचं की तुमच्या सगळ्यांना आवडलं पाहिजे असं. उगाच बनवायचं आहे म्हणून बनवून काय उपयोग नाही. आणि खरं तर यूट्यूबला मी काय असं चार पैसे भेटावं म्हणून असं कधीच काय बनवत नाही यूट्यूब चॅनलला, की आपल्याला आवड आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळं आपण काय ना काहीतरी बनवत असतो. शेवटी आपण जो कामधंदा करतो त्या कामधंद्यातनं आपल्याला पैसे मिळतात चार, बरोबर आहे ना? त्याच्यामुळं लय काय एवढं डोक्यात घेत बसायचं नाही. आपण जे कष्ट करतोय, जे काय करतोय त्याच्यातनं आपल्याला पैसे मिळतात, बास झालं. बाकीचं काय तवा एवढं डोक्यात घ्यायचं. हां, शिवम, शिवम, काय चाललंय बाबा? बरं चाललंय ना? तुमचं गाव कोणतं? भावा गाव कोणतं? आमचं फलटण गाव आहे बघा, फलटणचे आहे आम्ही. फलटणपासून जवळच आमचं गाव आहे, तालुका फलटण. तुमचं कोणतं गाव आहे? बरड. बरड गाव आहे का तुमचं? बरड गाव आहे का? बरडमध्ये कुठं? हॅलो. Petrol pump. <laughs> बर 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 बर, आलं लक्षात, आलं भावा, आलं शिवम. तरी म्हणतो नाव ओळखीचं वाटतंय. लाईव्हला तुम्ही सगळे ॲड झाला, खूप छान वाटलं की एक मिनिट का होईना पण वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या लाईव्हला ॲड होताय. शेवटी बोलायचं नाही बोलायचं ज्याचा त्याचा प्रश्न आहे, बरोबर ना? पण तुम्ही ॲड होताय ते लय महत्वाचं आहे. तुम्ही इंस्टाग्रामला पण माझा सपोर्ट केला, माझ्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट केला, तर आता मी नवीन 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 कंटेंट नक्की घेऊन येणार आहे तुमच्यासाठी खास. तर त्याला पण सपोर्ट करा म्हणजे झालं.
पहिला आपण टीमवर्क करायचो, पहिले व्हिडिओ बनवायचो, परंतु काही कारणास्तव टीमवर्क कॅन्सल केला. कारण की कसं व्हायचं की कामधंदा बुडवायला लागायचा सारखा. त्याच्यामुळं म्हटलं की तसं मग काय करायला, आता काय करायचं ते आपलं एकट्याने करायचं. कारण की कसं आहे, कामधंदा आहे तर सगळं आहे. कामच नसेल तर मग पैसे कुठून येणार, बरोबर ना? बाकी काय मग? जय शंकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.